उत्तरनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात वरदान ठरले जाणारे भंडारदरा धरण 20 ऑगस्ट रोजी आज पहाटे 3 वाजता भरल्यानंतर मोठ्या प्रमाणावर समाधान व्यक्त होते आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे धरणातून पुन्हा मोठ्या प्रमाणात प्रवरा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सकाळी 6 वाजता धरणाच्या स्पिलवेमधून 11,406 क्युसेकने तर वीज निर्मितीसाठी 850 क्युसेक असा 12,231 क्युसेक विसर्ग होता, अशी माहिती धरणाचे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिली. आज सकाळी भंडारदरा धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तसेच टप्प्याटप्प्याने या विसर्गात वाढ करण्यात येते आहे. प्रशासनाच्या वतीनं प्रवरा नदीकाठच्या गावांना नदीपात्रातील चलमालमत्ता, चीज वस्तू, वाहने, पशुधन, शेती अवजारे आणि इतर मनुष्य उपयोगी संसाधने सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावी, नदीपात्रात प्रवेश करू नये, कुठलीही जीवित वा वित्तहानी होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.